नंदुरबार जिल्हा परिषदेच्या जलजीवन मिशन योजनेच्या कामांच्या चौकशीसाठी 16 जुलैला जिल्हा परिषदेवर धरणे आंदोलन करणार, सभागृहात मुद्दा उपस्थित करणार. आंदोलनात नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी आयोजित केलेल्या सर्वपक्षीय पत्रकार परिषदेतून केले. नंदुरबार जिल्हाभरात जलजीवन मिशन अंतर्गत होत असलेल्या कामांची उच्चस्तरीय चौकशी व्हावी व इतर अनेक योजनांमध्ये झालेला भ्रष्टाचार प्रश्नी सर्वपक्षीय नेत्यांनी रणशिंग फुंकले असून 16 जुलै रोजी जिल्हा परिषदेवर धरणे आंदोलन करण्याचा इशारा आयोजित करण्यात आलेल्या सर्वपक्षीय पत्रकार परिषदेतून देण्यात आला आहे. आंदोलनात 10,000पेक्षा अधिक नागरिक सहभागी होणार असल्याचे सांगण्यात आले. जलजीवन मिशनमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराच्या मुद्द्यात लोकसभेत मांडणार आहे अशी माहिती देत आंदोलनात नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी केले आहे. यावेळी माजी आमदार उदयसिंग पाडवी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख, जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट राम रघुवंशी, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष जयपालसिंह रावल, शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील, काँग्रेसचे कार्याध्यक्ष दिलीप नाईक, सामाजिक कार्यकर्ते किरण तडवी आदी उपस्थित होते. Satpuda Express News, नंदुरबार, मुख्य संचालक सुनील गावित.
नमस्कार. आज आम्ही सर्वपक्षीय बैठक, आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली, पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये अनेक मुद्दे होते, पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता जलजीवन मिशनचा. आणि जलजीवन मिशन संदर्भात जे जे भ्रष्टाचार झाला आहे, ठेकेदारांना कामे फक्त 20% झाले असताना बिले त्यांना दिले गेले आहे. आणि गावी गावी अनेक लोकांचे तक्रार आहे की जसं त्यांनी रस्ते खोदून ठेवले आहे तरी पाणी येत नाही, पाईपलाईन करून ठेवली आहे पण स्रोत माहीत नाही, सोर्स माहीत नाही, असे अनेक प्रश्न आहे. 30-54चे मोठा प्रश्न आहे. हायकोर्टात जे अहवाल सादर करायचं होतं समितीने ते केलं नाही आहे. तसंच कृषी विभागमध्ये जो जिल्हा परिषदच्या कृषी विभागमध्ये जो DBT पद्धतीने जे केलं जातं त्याच्यामध्ये सौर दिवेचं टेंडर काढला गेला आहे, ह्याचेही मोठा प्रश्न आहे, त्याचाही भ्रष्टाचार दिसतोय आम्हाला. आणि जिल्हा परिषदचे एक जनरल असे एक भ्रष्टाचारचे अनेक प्रश्न आहे, ते घेऊन आम्ही आज एक पत्रकार परिषद घेतली. आणि नागरिकांना असो, लोकप्रतिनिधींना असो, सर्वांना आवाहन केलं आहे की 16 तारखेला मोठी संख्येने आपण सर्वांनी उपस्थित राहावं. तुमची जे जे गावात तक्रार असेल तेही समोर घेऊन यावं, कारण हे जे आहे प्रशासनाला आम्हाला समोर दाखवावं लागेल की हे जे प्रश्न आहे फक्त आता येते असं नाही आहे, हे 1-1.5 वर्षापासून ते चालवत आलं आहे. आणि निश्चितपणे ह्याच्यावरती आम्हाला आमचे काही डिमांड आहे, आम्हालाही काही उत्तर पाहिजे, ते भेटायला पाहिजे. त्यासाठी आम्ही 16 तारखेला आम्ही सर्व हजर राहणार आहोत.